काँग्रेसच्या तिकिटावर Kolhapur लोकसभा मतदारसंघात निवडणूक रिंगणात उतरलेले छत्रपती शाहू महाराज यांनी मंगळवारी B News कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. Kolhapur जिल्ह्याचे प्रश्न आणि नागरिकांच्या अपेक्षा याबाबत आपण जागरूक असून कृतिशील जाहीरनामा बनवला जाईल असं त्यांनी सांगितलं. सर्वांना बरोबर घेऊन आपला राजकीय प्रवास असेल असंही शाहू महाराजांनी स्पष्ट केलंय.
Kolhapur लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक रिंगणात उतरलेल्या श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी B News कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. मुख्य संपादक चारुदत्त जोशी यांच्याशी शाहू महाराजांनी संवाद साधला. रस्ते, पाणी, आरोग्य यंत्रणा, सार्वजनिक स्वच्छता यांसारखे मूलभूत प्रश्न सोडवूच, पण त्याचबरोबर जिल्ह्याच्या दूरगामी हितासाठी शाश्वत विकास प्रकल्प राबवले जातील असं छत्रपती शाहू महाराज यांनी सांगितलं. जिल्ह्याचे प्रलंबित प्रश्न आणि नागरिकांच्या अपेक्षा यांची जाणीव आहे. थेट लोकांकडून प्रश्नांचा प्राधान्यक्रम समजून घेऊन आणि Kolhapur जिल्ह्याला देशात विकासाचा अग्रेसर जिल्हा बनवण्याचा प्रयत्न करू असंही शाहू महाराजांनी नमूद केलं. मुख्य संपादक चारुदत्त जोशी यांनी नव्या पिढीच्या अपेक्षा, आधुनिक पायाभूत सुविधांची उभारणी करण्याची गरज याबद्दल काही मुद्दे मांडले. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी बी न्यूजमधील सर्व पत्रकारांशी संवाद साधत निवडणुकीसाठी सहकार्य करण्याची अपेक्षा व्यक्त केली. यावेळी VB Patil, RK Powar, Manik Mandlik यांच्यासह ताज मुल्लाणी, विजय कुंभार, प्रशांत आयरेकर, विश्वास कोरे, अझहर मुल्ला आणि बी न्यूजमधील कर्मचारी वर्ग उपस्थित होता.